जितने भी स्टेशंस हैं उन सब में बड़े सुधार किए जा रहे हैं और मुंबई एरिया की कैपेसिटी डबल हो, यानी कितनी गाड़ियां आ सकती है, कितनी गाड़ियां जा सकती है, उसके लिए नए टर्मिनल्स का निर्माण किया जा रहा है। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी हमेशा हमको मार्गदर्शन देते हैं कि आने वाले पचास वर्षों के हिसाब से सोच के सारा काम करो। उसी भावना के साथ पनवेल में एक बड़ा कोचिंग टर्मिनल, यानी यहाँ से गाड़ियाँ आरंभ हो सकती है, उस तरह का पूरा एक बड़ा मेजर टर्मिनल का काम बहुत अच्छी प्रोग्रेस पे है। काम देखा आज और बहुत अच्छी रैपिडली काम हो रहा है। साथ ही साथ पनवेल से करजत का जो लिंक है उसका उसका काम भी देखा, उसकी भी अच्छी प्रोग्रेस है। फ्रेट कॉरिडोर का काम भी बहुत तेज़ी से आगे जा रहा है, जो लास्ट फाइनल लैप्स में यानी जे एन पी टी के साथ कनेक्ट होने वाला जो हिस्सा है उसका काम भी बहुत अच्छा, प्रोग्रेस अच्छी हो रही है। धन्यवाद।
Thank you sir.
बोला भारत माता की. तुमच्या मागण्या होत्या, काय आश्वासन दिलं?
सन्माननीय केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णवजी यांचा दौरा आज अ, अ, जुईनगर, पनवेल आणि पुणे अशा ठिकाणी होता आणि प्रत्येक ठिकाणी सुरू असलेल्या कामांचा त्यांनी आढावा घेतलेला आहे. पनवेलकरांच्या दृष्टिकोनातून पनवेलचं हे रेल्वे स्टेशन ही आता एका अर्थानं लाईफलाईन बनत चाललेली आहे आणि म्हणून या स्टेशनच्या बिल्डिंगची कामं आपण पाहतोय सर्व चालू आहेत. हे काम लवकरात लवकर पूर्ण झाली पाहिजेत अशा पद्धतीची सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि मग प्रवाशांना दैनंदिन येणाऱ्या अडचणी असतील, म्हणजे याच्यामध्ये अधिक शौचालयं त्यांना पाहिजे आहेत, अ, प्रत्येक प्लॅटफॉर्मला एस्कलेटर हवा आहे, लिफ्ट हवे आहेत, या संदर्भातल्या मागण्या आहेत. सबवेची आवश्यकता आहे, कनेक्शन करणारा पनवेल आणि नवीन पनवेल यांना रेल्वे स्टेशनशी कनेक्ट करणारं. याशिवाय जो एफ ओ बी आहे, अ, जो मुख्य स्टेशनच्या मधला, त्या एफ ओ बीची रुंदी कमी आहे, अशा पद्धतीच्या वेगवेगळ्या मागण्या या त्यांच्याकडे लेखी स्वरूपामध्ये दिलेल्या आहेत. या संदर्भामध्ये जे रेल्वेचे डी आर एम आहेत, या डी आर एमना त्यांनी या संदर्भामध्ये लवकरात लवकर हे कसं होऊ शकतं हे आम्हाला कळवण्याच्या संदर्भातल्या सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी आपणा सर्वांच्या समोर आश्वस्त केलं की लवकरात लवकर स्टेशनची बिल्डिंग होईल, कोचिंग टर्मिनल लवकरात लवकर होणार आहे, डेडिकेटेड फ्राईट कॉरिडॉरचं काम या ठिकाणी चालू आहे. या डेडिकेटेड फ्राईट कॉरिडॉरमुळे जो मालगाड्या मुख्य वाहिनीवरून चालतात त्या तिथून अ, चालायच्या बंद झाल्या की तिथून अधिक गाड्या सुटू शकतील आणि त्या माध्यमातून पनवेलकरांना अधिकाधिक गाड्या उपलब्ध होऊ शकतील अशा पद्धतीचा विश्वास माननीय रेल्वेमंत्री यांनी दिलेला आहे. संपूर्ण देशभरामध्ये माननीय पंतप्रधान मोदींच्या नेतृत्वाखाली माननीय अश्विनी वैष्णवजी हे अधिकाधिक प्रागतिक पावलं उचलत आहेत आणि परदेशांमध्ये असलेल्या चांगल्यातल्या चांगलं तंत्रज्ञान हे आपल्याकडं कसं आत्मसात केलं जाईल आणि आपल्या देशात मेड इन इंडिया अशा पद्धतीनं हे तंत्रज्ञान कसं विकसित होईल याच्यावरही त्यांचा भर आहे. पनवेलला लवकरात लवकर या सर्व सुविधांनी युक्त करण्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलेला आहे.
सर, लोकल गाड्या बघितल्या तर आपल्या फक्त हार्बर लाईनला फास्ट लोकल नाही आहे, तर तशी काही सिस्टम आपल्याकडे उभं राहील का पनवेल टू सीएसटी?
नाही, एकदा हे प्लॅटफॉर्म मोकळे झाले की या सगळ्याच गोष्टी या ठिकाणी होणार आहेत. इथून आता लोकल्सच्यासाठीचे प्लॅटफॉर्म्स आहेत, तसेच आपल्या दूर अंतराच्या गाड्यांसाठीचे सुद्धा प्लॅटफॉर्म्स आहेत. या सगळ्यामध्ये या डेडिकेटेड फ्राईट कॉरिडॉरच्या इथून हे केल्यामुळे मोठी स्पेस उपलब्ध होणार आहे.